नमस्कार मंडळी, तर आता मी फुरसुंगीमध्ये अजित भाऊंच्या दावणीला आलो आहे. त्यांच्या दावणीला एक अ, जातीवंत अशी पैदास पडली आहे रुक्मिणी खिल्लार गोशाळेतील शंभू वळूजी. त्यांच्याच दावणीला एक हौसा म्हणून गाय आहे. त्या गाईला झालेली ती पैदास आहे, ती पाहण्यासाठी आलो आहे मी. आणि तसेच ते बजरंग वळूची एक कालवड आहे त्यांच्याकडे, ती पण कालवड अ, पाहावं आपण या व्हिडिओमध्ये. त्या बजरंग वळूच्या कालवडीचे व्हिडिओज फोटोज काढलेले आहेत ड्रोनमध्ये, ड्रोन शूट एक केलेलं आहे त्याचं, ती टाकणार आहे इंस्टाला, यूट्यूबला. ठीक आहे, तर अ, बघूया त्यांच्या कालवडी कशा आहेत त्या. त्यांची गाय आहे, याच गायला झालेली ना आता ही तिसऱ्या हाताला. अजित भाऊंच्या दावणीला ही एक दुसरी कालवड आहे, ही बजरंग वळूची पैदास आहे.